सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मोठ्या मुसळधार जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. या दरम्यान राज्यातील काही भागात मोठा वादळी वारा देखील सुटू शकतो. जाणून घेऊयात आज रात्री पाऊस होणाऱ्या भागांची नावे. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या बातमी आपल्या भागाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज रात्री दरम्यान मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा जोरदार पाऊस होणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच खानदेशच्या इतरही भागांमध्ये आपल्याला आज रात्री मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. विदर्भात मात्र काही भागातच मोठा पाऊस होऊ शकतो. यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठा जोरदार पाऊस रात्रीला होऊ शकतो. मात्र नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील अंदाज पाहायचं झालं तर पुणे, अहिल्यानगर, त्यासोबतच सातारा, सांगलीच्या भागात ढगाळ वातावरणासह हलका पाऊस आज रात्री होऊ शकतो. तर कोल्हापूर आणि सोलापूरच्या काही भागात मात्र मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस आज रात्री पाहायला मिळेल. मित्रांनो, कोकणातील अंदाज पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये आज रात्री मोठी अतिवृष्टी होऊ शकते. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि त्यासोबतच कोकणातील आसपासच्या परिसरात देखील आपल्याला मोठा पाऊस आज रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.